कशाला
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थर्टी फर्स्ट होतं तर चिकन बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं आहे. झटपट अशी होते आणि काही जास्त साहित्यही लागत नाही. आणि चला तर मग बघूया त्याला काय काय साहित्य लागतं. तर येथे शहाजिरे घेतले, चार मिरे घेतले, चार लवंग घेतले आणि दालचिनी घेतली आहे, चक्रीफूल घेतलं आहे आणि मोठी वेलची घेतली आणि दोन तेजपान घेतले. हे खडे मसाले मी जे आपण बिर्याणीचे तांदूळ घेतलेत बासमती त्यामध्ये टाकणारे, जे पाणी आपण बॉईल करायला ठेवले त्यामध्ये टाकायचं आणि ह्याच क्वांटिटीनुसार घ्यायचं आहे. आणि मी प्रत्येकी म्हणजे तांदूळ अर्धा किलो घेतला आहे आणि चिकन अर्धा किलो घेतलं आहे. ह्याचप्रमाणे घ्यायचं असे करत असाल तर चार मिरे चार लवंग असंच प्रमाण घ्या, नाहीतर तिखट होतं. आणि चमचाभर शहाजिरे घेतलेत आणि पाणी चांगलं उकळलं की त्यामध्ये जे खडे मसाले ते टाकून मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आणि पाणी चांगलं उकळलं की त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचं आहे. तोपर्यंत मी पाणी उकळेपर्यंत मी तांदूळ असं भिजत ठेवलेले पाण्यामध्ये. हा बासमती तांदूळ आहे. आणि आता त्यामध्ये लिंबूचे असे काप करून टाकायचे आहेत. अख्खा लिंबू पण अर्धा कट करून टाकला तरीही चालतो. त्याने भाताचा कलर म्हणजे आपण जे मसाले टाकतो त्याने थोडासा पिवळट दिसतो, पण लिंबू टाकल्याने पांढरा पांढरा असा भात होतो, म्हणून लिंबूचे काप टाकायचे आणि सुटा भात होतो एकदम. आणि तांदूळ जेव्हा पण आपण बासमतीचे घेतो कधी कधी कळत नाही आपल्याला कुठला म्हणजे जुना आहे आणि नवीन आहे. जेव्हा आपण तांदळामध्ये हात घालतो तर हाताला थोडंसं पांढरं लागलं की समजायचं तो तांदूळ जुना आहे. आणि जर नवीन असला तर आपण जेव्हा तांदळामध्ये हात घालतो तर तेव्हा पांढरा हात हाताला लागत नाही, तर समजायचं तो नवीन आणि चिकट होणार आहे. तर जो जुना असेल तोच घ्यायचा आहे आणि अर्धा कच्चा ठेवायचा, म्हणजे आपल्याला शंभरपैकी सत्तर टक्के तांदूळ हा शिजला गेला पाहिजे, कारण आपण जेव्हा दम देतो त्या टायमाला तांदूळ शिजला जातो. हे बघा असे दोन तुकडे होतील असा तांदूळ शिजला म्हणजे परफेक्ट झाला.
आता मी
इथे चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आणि अर्धा किलो चिकन आहे, त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्याला काय काय आपल्याला म्हणजे मसाले टाकते आहे ते बघा तुम्ही. तर येथे सर्वात आधी हळद टाकायची आहे. हळद, लाल तिखट, काळं तिखट, चिकन मसाला आणि चिकन बिर्याणी मसाला जो कुठला असेल, पण एव्हरेस्ट किंवा बादशाहचा वापरा तुम्ही. आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडंसं दही आणि लिंबू, आपण कांदा फ्राय करून ठेवायचा आहे तो पण टाकायचा. मी असा आधीच फ्राय करून घेतलेला कांदा.
आणि व्यवस्थित असं पूर्ण चिकनला मिक्स करून अर्धा घंटा तरी ठेवायचं आहे. आणि कच्चा देखील थोडासा कांदा टाकायचा, म्हणजे चिकनला वास येत नाही. आणि सर्वात शेवटी तेल आणि मीठ टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला चांगलं मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे अर्धा तास तरी. आता अर्धा माझा भात चांगला शिजून झाला आहे. आता जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं अर्धा तास, तर त्याला आता मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरे टाकून एक कांदा टाकला आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि चांगला कांदा परतत आला की त्यामध्ये आपण तमालपत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं ते टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी चिकन जेव्हा परतत होती त्या टायमाला एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आणि थोडंसं पाणी आपल्याला शिजण्यापुरतं त्यामध्ये टाकायचं आहे. आणि चिकन शिजायला जास्त वेळही लागत नाही. इथे बघा माझं चिकनही शिजून झालं आहे मस्त असं. तर आता येथे आपल्याला दम देण्यासाठी आपल्याला फोडणी करायची आहे. तर येथे मी कांदा घेतलेत, चार कांदे घेतलेत उभे कट करून. आणि कांदे टोमॅटो जेवढे जास्त आपण बिर्याणीला टाकू तेवढं बिर्याणीला म्हणजे टेस्ट छान येते असं तर मला वाटतं. आणि मी करतेही तसंच आणि एकच नंबर बिर्याणी होते, तुम्ही करून बघा. तर कांदे चांगलं मऊ होईपर्यंत चांगलं परतायचे कमी गॅसवरती. आता पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, आपल्या तिखटानुसार घ्यायच्यात मिरच्या. तर पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आणि पुदिना घेतला आणि तो मिक्सरमधनं वाटून घ्यायचा, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची थोडंसं पाणी टाकून. तर येथे बघा कांद्याचा कलरही चेंज चेंज झाला आहे. तर लागलीच त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो इथे मी तीन घेतलेत.
आणि चांगलं परतून घ्यायचं. थोड्याशा मी वाटल्या होत्या आणि त्यातलंच थोड्याशा मिरच्या मी काढून ठेवलेल्या, तर त्या उभ्या कट करून ह्यामध्ये टाकते, पर परतून घ्यायचं आहे चांगलं.
आणि.
आणि लागलीच त्यामध्ये दोन चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून परत एकदा चांगलं परतायचं. आणि आपण जी पेस्ट वाटून घेतलेली हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीरची, ती टाकायची आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हे असं मिक्सरमधनं ग्राइंड करतो पुदिना कोथिंबीर, त्याने टेस्ट खूप छान येते बिर्याणीला. तुम्ही देखील अशा प्रकारे करून बघा. कोणी काय करतं, अख्खेच पुदिन्याची पानं कोथिंबीर टाकतं, तसं न करता ग्राइंड करून टाका, खूप छान लागतं आणि कलरही बिर्याणीला खूप छान येतो. त्यानंतर त्यामध्ये आपण जो मसाला घेतला आहे बिर्याणीचा मसाला, परत चिकनचा मसाला तो टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे, गरम मसाला टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि चांगले मसाले परतल्या गेले, तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण जे चिकन आपण मॅ शिजवून घेतलं आहे तर ते त्यामध्ये टाकायचं आहे. आणि चिकन हे खूप जास्त शिजवायचं नाही आहे, म्हणजे पन्नास टक्के शिजवायचं चिकन, म्हणजे जेव्हा आपण दम देतो तांदूळ आणि चिकन चांगला शिजला जातो. तुम्ही बघा कलर किती सुंदर आलाय, खायला पण खूप छान झालेली. आणि चांगली तरी आली की सर्वात शेवटी त्यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे अर्धा. हा बिर्याणीचा सर्वात शेवटचा आणि मेन पार्ट, आपल्याला लेअर द्यायचा आहे. दम बिर्याणी म्हणजे लेअर असतो, तर आपल्याला खालती सर्वात जेव्हा आपण पातेलं घेतो त्या टायमाला आपल्याला तूप किंवा तेल टाकायचं आहे आणि थोडासा जे आपण तांदूळ शिजवून घेतलेले ते टाकायचे, थोडासा मसाला टाकायचा आहे, बिर्याणी मसाला. त्यानंतर तळून ठेवलेला कांदा घेतला आहे, पुदिना टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ शिंपडते आहे मी, कारण जर बा मी थोडंसं मीठ कमीच टाकते भातामध्ये, तर मीठ टाकते. आणि त्यानंतर चिकन पूर्ण मी म्हणजे तीनच लेअरमध्ये करते, कारण अर्धा किलोचंच आहे, तर पूर्ण एक भाताचा लेअर केल्यानंतर त्यावरती चिकन पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यावरतून परत एक भाताचा लेअर करायचा आणि चांगलं आणि सगळीकडनं असं मस्त पसरायचं आहे. आणि त्यानंतर आपण तो जो बिर्याणी मसाला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर जो कांदा तळून घेतला आहे तो टाकायचा आहे. परत त्यावरती आपण जो पुदिना घेतला आहे तो टाकायचा आणि फूड कलर टाकायचा आहे. तर माझ्याकडे ऑरेंज कलरचा फूड कलर होता तर तो टाकते आहे मी. पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि टाकायचा आणि सर्वात शेवटी थोडंसं साईडने तूप सोडायचं आहे.
जेव्हा मी हे बनवत होती त्या टायमालाच एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आणि तवा चांगला गरम झाला की कमी गॅसची फ्लेम करून त्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि मस्त त्यावरती का कागद टाकते मी, म्हणजे हवा न जाऊ म्हणून. आणि त्यावरती एखादं ताट झाकून घ्यायचं आहे आणि एखादी जड वस्तू ठेवायची आहे. काहीतरी पंधरा वीस मिनिट कमी गॅसवरती दम द्यायचा, म्हणजे चांगलं कुक होतो भातही आणि चिकनही. तर असं मी कुकर ठेवलं आहे आणि पंधरा वीस मिनिट झाल्यानंतर चेक केलं तर चांगलं माझं तयार झालेली बिर्याणी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, तर आवडला असेल तरच लाईक करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर तसंच न जाता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि थर्टी फर्स्टला अशा प्रकारे बिर्याणी तयार करून बघा आणि कमेंट आणि कमेंट करून सांगा. तर भेटूया पुन्हा, बाय.